हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे अर्चना. अर्चना ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं मी सहर्ष स्वागत करते मंडळी. तर सकाळी सकाळी सुरुवात झाली होती आणि इकडे चहा घेतला आणि पटकन दुकानावर आले. दुकानावर आल्यानंतर लगेच अभिलेखचा आणि आमची मस्तीचा टाईम चालू होता. तो आम्हाला काहीतरी सांगत होता, म्हणजे काहीतरी एक आमचे इथे पाहुणे आले होते आणि ते पाहुण्यांचाच तो काहीतरी सांगत होता. आणि ते लगेच पिल्या कोणत्या तरी कुत्र्यावर भुकत होता. म्हणून मग मी म्हटले, काय रे पिल्या, काय करतो? तर पिल्या अजून जोरजोराने भुकू लागला आणि बघू लागला त्या कुत्र्याकडे रागा रागा. आणि इकडे मग मी पण अभिलेशसोबत थोडंसं बोलत होते की त्याला काय वाटतं कशाबद्दल, असं तसं. तर तो त्याला व्हिडिओमध्ये यायला आवडत नाही, मग त्याच्यामुळे तो जास्त वाकुल्या वगैरे तोंड वाकडं तिकडं करत असतो व्हिडिओमध्ये यायच्या वेळेस. त्याला आवडत नाही मी व्हिडिओ बनवलेलं. तो म्हणत असतो, मम्मी मला नको घेत जाऊ व्हिडिओमध्ये. आणि तो कुरकुरा खात होता. आणि मग तो म्हटला, मम्मी चल घरी. मग आम्ही घरी निघालो. घरी निघाल्यानंतर रस्त्यातच येता येता तो कपाशीचंच येत होता. आम्ही दोघं येत होतो तेव्हा तो म्हणत होता की मम्मी, हे कपाशीचं झाड किती मोठं झालं. म्हटलं हो ना, खूप मोठं झालं. मग तो मला म्हटला, मम्मी हे कपाशीचा भाव काय असतो कापूस वेचायचा? तर मी त्याला बोलले 10 रुपये किलो. तर तो मला बोलला नाही म्हणे, 100 रुपये किलो पाहिजे तरच मी वेचायला जाईन त्यांच्या वावरात. म्हटलं तसं नसतं रे बाबू. मग त्याला समजून सांगितलं आणि मग घरी आलो. घरी येता येता म्हणजे चालत होतं, घरी येता येता पिल्या पण आमच्या मागं येत होता. म्हणजे आमच्या आता दोन दोन कुत्रे गेले. आता एक कुत्रं वारलं आणि दुसरं ते कुठे गेलं ते सापडलंच नाही. मग घरी आलो. पिल्या आमच्या मागच होता. आणि मग आमचे जेवढं ते प्लॅस्टर केलेलं आहे ओट्याचं वरती, तर आम्ही ते बघत होतो. आणि ते बघितल्यानंतर बघत होतो तर मग अभिलेशची माझी चर्चा चालू होती. तो मला म्हणत होता, मम्मी आपलं जेव्हा घर होईल ना तेव्हा आपण जेवणासाठी घर बांधू, म्हणजे नाही का आपण गेट वगैरे बसवल्यानंतर आपण जेवणाला आहे ना आपल्या दारापुढं बसायला जागा देऊ. मी म्हटले ठीक आहे चालेल म्हटले. आणि मग असं म्हटले आणि तो माझ्यासंग भरपूर काही बोलत होता. आता सगळ्या डिटेलमध्ये नाही सांगता येणार, पण भरपूर काही बोलत होता. कारण तो आता मोठा होत आला आहे, म्हणजे कसं जसं मोठ्या मुलं होत चालतात तसं त्यांची विचारशक्ती बदलते, म्हणजे बोलण्याची पद्धत बदलतीच, पण नवनवीन डोक्यात विचार येतात. तसं तो मला एक एक पॉईंट मला विचारत होता, मम्मी असं का, तसं का. आणि हे पाईपलाईनचं हे गोड पाणी येणार होतं म्हणून पाईपलाईन मी आतरून घेतलेली होती. आणि मग आम्ही असं भरपूर बोलत होतो.
आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करत जा. माझे नवनवीन व्हिडिओ थोडेसे एक दिवसाआड व्हिडिओ येत आहे माझे पण. आणि मग रात्री दुकान वाढवल्यानंतर आम्ही दोघं घरी आलो आणि मग आम्हाला ह्याच्यावर पाणी मारायचं होतं, पाणी मारायचं होतं, कारण आता रात्रीची लाईट आहे, त्याच्यामुळे मग रात्रीचंच पाणी मारायचं ठरलं. तुम्ही बघू शकता अभिलेश आता पाईप हातात धरतोय आणि पाईप हातात धरतोय तर त्याची मस्ती चालू आहे. आणि आम्ही सगळे बाकीचे हे करतोय, पाणी इकडे तिकडे टाकतोय. आणि आमचा अभिलेश खूप मस्तीखोर आहे. आधी ती पण थोडीशी मदत करू लागत होती. आणि तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आम्ही पाणी म्हणजे रोज संध्याकाळी आम्ही दुकान बंद केलं का, म्हणजे बंद करणं नाही म्हणत त्याला, वाढवणे शब्द म्हणतात. आम्ही दुकान वाढवल्यानंतर आम्ही रोज संध्याकाळी याच्यावर पाणी मारत असतो की जेणेकरून जे प्लास्टरचं जे काम केलेलं आहे ते पक्कं व्हावं म्हणून. तुम्हाला इथं दाखवतच असेल की मी खूप ओले झाले होते सर, आम्ही सगळे ओले झालो होतो, कारण त्या आमच्या बोरच्या याला प्रेशरच जास्त असल्यामुळे खूप ओलं होतं माणूस. आणि त्याची फिटिंग केलेली आहे आम्ही, पण थोडंसं काय होतं पाईपाचं थोडंसं तिथे हे होतं, एवढ्यावरती पाणी आणणं शक्य नसतं, त्याच्यामुळे तसं होतं, दुसरं काय नाही. आणि दुसऱ्या दिवशी पण मग असंच पाणी वगैरे मारायचं होतं. इकडं आधी ती झाडू घेऊन उभी होती आणि इकडे मी हंड्याने पाणी मारीत होते, तुम्ही बघू शकता. आणि आदितीला वाटले मी व्हिडिओ काढते, तर आदितीला कळालंच नाही की कसं काय मम्मीने व्हिडिओ तिथं ठेवला. आणि इकडे परत अभिलेशची माझी मस्ती चालू होती की अभिलेशला मीशोवरून मी टी शर्ट मागवला होता, त्याला चेन्नई सुपर किंगचे MS Dhoni खूप आवडतात. मग तो म्हणे मला खूप दिवसापासून माझ्या मागे लागला होता, मम्मी मला हा टी शर्ट घ्यायचा घ्यायचा, म्हणून आज मी त्याला टी शर्ट घेतला. थोडासा मोठा आला पण ठीक आहे, मी त्याला अल्टर करून दिला आहे, पण तरी पण तो कॅमेरामध्ये यायला थोडासा हे होतं आहे, त्याला आवडत नाही. इकडं आधी ती TV mobile बघत होती, ती आत्ताच कॉलेजवरून आली आणि दोघांची मस्ती चालू होती. मग मी म्हटले थांबा मी तुमचं येते. आणि लाईट पण गेलेली होती आणि अभिलेश सारखा लाईट लावत होता, कारण आमच्याकडे इन्व्हर्टर आहे, पण काय होतं की पाऊस पडला का आमच्याकडे रांच्या वस्तीला की लाईट जाते आणि मग लाईट लवकर येत नाही, म्हणून मग मी त्याला म्हटले नको लाईट बंद कर म्हणून. मग त्याला राग आला, त्यांनी सर्वच लाईट बंद करून टाकले. आणि इकडे अभिलेशची माझी अजून मस्ती चालू होती, कारण अभिलेश मला काहीतरी, मी त्याला विचारत होते आणि तो काहीतरी मला सांगत होता, पण मग सांगता सांगता त्यांनी असं सहज असंही फेकलं म्हणून मोबाईल माझ्याकडून खाली पडला आणि मग उलटा व्हिडिओ आला. मग आम्ही सरळ व्यवस्थित केला. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. प्लीज सपोर्ट करत जा माझ्या चॅनलला. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओसाठी Archana Gaikwad Y4N ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या काही सूचना असल्या तर त्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.